एक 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 करून विचारा. हां, वोटरची कट ऑफ डेट 1 जुलै 2025.
वाघमारे साहेब, मतदार यादीमध्ये घोटाळा आहे मोठ्या प्रमाणात. फक्त सत्ताधारी पक्ष नव्हे तर सगळे सर्वपक्षीय लोकांचा, पक्षांचा विरोध असताना मतदार घेण्यासाठी एवढी घाई का? जो काही पारदर्शकता येत नाही मतदार यादीमध्ये, दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत, एका एका ठिकाणी एका घरामध्ये 40-45 लोकांनी मतदान केलं, असं असताना घाई मतदान घेण्याची?
नाही, दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे. त्याची मी प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे. जिथे दुबार मतदार, तिबार मतदार आहेत, तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील, त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार आहे.
विरोधकांचा असा आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतंय, त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करतंय. कितपत तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, हे चुकीचं आहे. असं निवडणूक आयोग कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही.
एक मिनिट. विरोधकांनी काही आक्षेप घेतले की एका एका घरामध्ये 40 पेक्षा जास्त मतदार नोंदवले गेले आहेत, चुकीचे पत्ते आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काही उपाययोजना करणार आहात, ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही?
नाही, हे बघा, ॲक्च्युली आम्हाला यादी जी आहे, मतदार यादी, ही ॲक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते. या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कारवाई करता येतो, जी आम्ही केलेली आहे. सेकंडली, याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे, केलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चुक ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे, मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे, ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे. आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ती सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो.
काही पक्षांनी इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका, अशा पद्धतीच्या जर काही हे आल्या घोषणा, तर मग मतदानावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकेल आणि मतदानाचा टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खाली येऊ शकेल. त्याबद्दल चिंताजनक वाटत नाही का?
आम्ही ॲक्च्युली मतदानचा टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घेतो आहे. त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे. आणि हे जे आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ॲक्च्युली मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे. याशिवाय जे जिथे एका घरामध्ये अनेक मतदार दाखवले त्या संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधीसुद्धा त्या संदर्भात खुलासा केलेला आहे.
वाघमारे साहेब, स्थानिक निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात अडचणी जातात. इकडे इकडे म्हणजे पैसे वाटप असतील, मद्य वाटप असतील, तर हे रोखण्यासाठी निवडणूक आयोग काही प्रभावी उपाययोजना करणार आहे?
नाही, आम्ही याच्यामध्ये आचारसंहिताचा ऑर्डर काढलेला आहे. या आचारसंहितेच्या ऑर्डर्समध्ये मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहे. पोलीस विभागाला प्रॉपर डायरेक्शन्स दिलेले आहेत आणि यामध्ये सर्व बँका, सर्व पतपेढ्या यांच्या व्यवहारावर पूर्ण लक्ष ठेवणार आहे. याशिवाय विविध प्रकारचे जे पोर्ट्स असतील, एअरपोर्ट्स असतील किंवा विविध ट्रान्सपोर्ट्स व्हेकल असतील, या ठिकाणी सुद्धा पुरेशी उपाययोजना आम्ही करतो आहे.
वाघमारे साहेब, आता Mahavikas aghadi नं जो मोर्चा काढला होता आणि त्यापूर्वी तुमची सुद्धा भेट घेतली होती. एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय की दुबार मतदार आहेत, दुबार मतदार आहेत. तुम्ही सांगितलं की आता डबल स्टार केलं जाईल, त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेतलं जाईल, कुठे राहतात, नाव पत्ता त्यांचा शोधलं जाईल. मग तुम्ही हे मान्य करता का की यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलं आहे, यात निवडणूक आयोगाची चूक आहे?
नाही, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणार नाहीत.
वाघमारे सर, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने तुमची भेट घेतली होती आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला. त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का? त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का? आणि त्या प्रस्तावाचा सध्याचा स्टेटस काय आहे? ते उत्तर कधी येणार आहे?
नाही, याच्यामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाने माझी भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या त्या अनुषंगाने मी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे 15 ऑक्टोबर 2025पर्यंत, जे 1 जुलैपासून 15 ऑक्टोबर 2025पर्यंत मतदार यादी मी मागितलेली आहे. मात्र त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन भारत निवडणूक आयोगाकडून मला झालेलं नाही. हाँ, इसमें नाम निर्देशन पत्र जो है, नाम निर्देशन पत्र दाखिल करने की डेट है 10 नवंबर 2025. नाम निर्देशन पत्र नहीं, नाम निर्देशन दाखिल करने के लिए जो चालू करने की डेट है वो 10 नवंबर 2025. नाम निर्देशन पत्र दाखिल करने के लिए अंतिम जो डेट है वो 17 नवंबर 2025. नाम निर्देशन पत्र की जो छाननी है उसकी डेट है 18 नवंबर 2025. जहाँ पे अपील नहीं है वहाँ पे नाम निर्देशन पत्र पीछे लेने की अंतिम डेट है 21 नवंबर 2025. जहाँ पे अपील है वहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की अंतिम डेट है 25 नवंबर 2025. निवडणूक चिन्ह जो है, निवडणूक चिन्ह और final list of contesting candidate, इसकी डेट है 26 नवंबर 2025। मतदान दिन की डेट है 2 दिसंबर 2025। मत मोजनी यानी काउंटिंग काउंटिंग की डेट है 3 दिसंबर 2025 और गवर्नमेंट गैजेट में निकाल पब्लिश करने की डेट है 10 दिसंबर 2025।
Good evening sir, मैं उत्तर भारत विकास संघ से राजेश त्रिपाठी। सर, एक क्वेश्चन है, उत्तर भारत विकास संघ से रजिस्टर्ड अनरिकग्नाइज्ड पार्टी है, चुनाव चिन्ह हमारा ऑटो रिक्शा है, तो उसके लिए क्या प्रक्रिया है? चुनाव चिन्ह के बारे में आपको पूछना है।
नहीं, आप रुक जाइए, आप रुक जाइए, आप रुक जाइए।
तर माझा एक प्रश्न आहे की लोकांना तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं राहिलेली आहेत किंवा दुबार आलेली. या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का, आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाही?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी 31 जानेवारी 2026 डेट दिलेली आहे. 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
सर, एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला म्हणजे जात वैध प्रमाणपत्रामध्ये अनेक वेळा न्यायप्रविष्ट प्रकरण होतात. मागच्या वेळी त्यांची मुदत संपली, त्यांचे अनेक प्रकरणं न्यायालयामध्ये आहेत, पेंडिंगला आहेत. मग असे जे उमेदवार आता फॉर्म भरतील, ज्यांचा कोर्ट मॅटर सुरू आहे, त्यांना आपण कशा पद्धतीने हे करणार आहात की त्यांना 6 महिन्याची मुदत देणार आहात?
नाही, याच्यामध्ये प्रोव्हिजन एकदम क्लिअर आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी, नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र असेल तर अडचण नाही आहे. मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी त्यांनी स्क्रुटिनी कमिटीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पावती जर दाखल केली तर नामनिर्देशन पत्र त्यांचं स्वीकारलं जाईल. मात्र ते जर निवडून आले तर त्यांना 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक राहील. 6 महिन्याच्या आतमध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी दिलं नाही तर त्या उमेदवाराची निवडणूक ही रद्द होईल.
सर, तुम्ही डबल जात असणाऱ्या मतदारांबाबत बोलता. सर,
नाही, आता ॲक्च्युली बेसिकली नामनिर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परवीमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर गॅझेटमध्ये पब्लिकेशन झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो. त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा आहे.
सर, दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हणलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, व्यवस्था करणार आहोत. त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? किती मोजमाप, किती नोंदी आपण केल्या?
ॲक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ॲक्च्युली आम्ही टूल दिलेला आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे, संभाव्य दुबार. आता संभाव्य दुबार आमचे कर्मचारी ज्यावेळेस त्या मतदारांकडे जातील, तिथे शहानिशा करतील, त्यावेळेसच कळेल की तो खरोखर दुबार आहे किंवा नाही आहे. त्याच्यामुळे ही संख्या आता मला सांगता येणार नाही, कारण की ही संख्या ही प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळी आहे. ती या सर्व नगरपरिषदांमध्ये ती वेगवेगळी ती संख्या आहे. आणि त्याच्यानंतर ही ॲक्च्युली ज्यावेळेस फायनल होईल, ज्यावेळेस हे संभाव्य दुबार मतदार आपण ॲक्च्युली व्हेरीफाय करू, त्यावेळेसच ॲक्च्युली आपल्याला ही संख्या समजेल. आणि मतदानाच्या
सर, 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 या साईडला लेफ्ट नंतर राईट.
31 31 31 माघारीची तारीख.
नाही नाही नाही, माघारी घेण्याची तारीख आहे, हे बघा,
दोन आहेत, दोन आहेत.
अपील जिथे अपील नहीं है, आप हिंदी में बोलूं या हाँ, जहाँ पे अपील नहीं है, जहाँ पे अपील नहीं है, यहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की लास्ट डेट है 21 नवंबर, 21 नवंबर. जहाँ पे अपील है वहाँ पे नाम नॉमिनेशन वापस लेने की मुदत है 25 नवंबर.
सर, काही ठिकाणी इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे. काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे. जसं की Aditya Thackeray यांनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहे. Raj Thackeray यांनी रद्दी दाखवली, त्याच्यामध्ये दुबार मतदार होतं. ही नेमकी चूक कोणाची? Maharashtra मध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये 48 लोक आहेत, 72 लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही Maharashtra निवडणूक आयोगाची नाही तर नेमकं याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही भारतीय निवडणूक आयोगाची
आमचे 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 जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
एका घरात 72 लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय?
एका घरात 72 लोकांची यादी आहे,
याला जबाबदार कोण आहे दुबार नाही, याला आपण कोणाला ब्लेम नाही करू शकत.
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो. शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितले मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
जबाबदारी कोणाची?
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहेत ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहेत.
दुबार नावाच्या जो आता सगळ्यात मोठा वाद सुरू आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय निवडणूक आयोग अखत्यारीची जी लिस्ट आहे तीच आपण आता परत एकदा वापरतोय असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे. मुळात यातल्या दुबार नावाच्या संदर्भात तुम्ही जे सांगताय की काही ठिकाणी डबल असतात, त्यांची नावं साम्य असेल, पत्ता साम्य असेल, त्यांच्या संदर्भात असेल, तर अशांची साधारणतः संख्या तुमच्याकडे आली आहे का, किती आहे?
नाही, ते मी ॲक्च्युली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ॲक्च्युली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या 2 दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केलं ते संभाव्य दुबार आहेत, ते ॲक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहेत.
एक सवाल ऐसे वाघमारे जी, वाघमारे जी, सवाल ये है, देश का प्रजा ये कहता है कि भले 100 लोग छूट जाए लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी। सवाल यही है कि सारे पॉलिटिकल पार्टी, तीन पार्टी छोड़कर सारे पॉलिटिकल पार्टी कहते हैं उनका मतदान यहाँ हुआ है, उनका मतदान यहाँ हुआ है, ये कितने गलत हो गए थे, 50 लोगों के शौचालय में। आप जवाब देते वक्त ऐसे जवाब दे रहे कि ये हमारी जिम्मेदारी है, दूसरी जिम्मेदारी। आपके अध्यक्षता में अगर ये चुनाव हो रहे हैं तो आपको ऐसे नहीं लगता कि ये चुनाव निष्पक्ष और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं होगा? वो कितने हैं छोड़ दो, इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या?
कोई भी मतदार को वंचित नहीं किया जाएगा.
और सवाल दूसरा ये है कि ये होते हुए भी आप चुनाव करवाना चाहते हैं।
कोणत्याही पक्षावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही मतदारांवर अन्याय होणार नाही. जो मतदार योग्य आहे, मतदार यादीमध्ये आहे आणि ज्याची या मतदारांची तपासणी प्रिसाइडिंग ऑफिसर लेवलवर पण होते. तिथे त्यांना पोलिंग एजंट किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला काही त्याच्यामध्ये डाऊट आला, तिथे सुद्धा ती तपासणी करू शकतात.
Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडीची सगळ्यांनी बैठक घेतली होती. काही मागण्या त्यांनी तुमच्याकडे ठेवल्या होत्या, त्या तुम्ही पूर्ण करणार आहात का आणि या बैठकीचं पुढे नेमकं काय?
सर्वपक्षाची बैठक, सर्वपक्षाच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही भारत निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवलेला आहे 15 ऑक्टोबरपर्यंतची यादी द्यायला. त्याला अजूनपर्यंत रिस्पॉन्स नाही आहे. आम्ही आधी सांगितलेलं आहे ते.
सर, आपण जी निवडणूक जाहीर करता, हे राजकीय पक्ष आणि संस्था यांच्यासाठी आपण जी निवडणूक जाहीर
कोई एक एक पूछे कोई.
एक मिनिट, आपण जे उत्तर देत आहे, सरकारी बाबतीत उत्तर देत आहे, लोकशाही वाचवण्यासाठी बॅलेट पेपरवर वोटिंग का होत नाही आणि जी मतदारांची यादी आहे ते जेवढे प्रत्येक तुम्हालाही माहिती आहे, ते वोटिंग जी लिस्ट आहे त्यामध्ये लोकांच्या नावाचे गोंधळ आहे, तो कम्प्लीट होत नाही. आधार कार्डची वोटिंग कार्ड लिंक होत नाही, लोकांनी तुम्ही मतदान का घेण्याची काय करताय?
हे बघा, 2005मध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण आणली. 2005मध्ये अधिनियमामध्ये तरतूद केली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात वेगवेगळ्या सन्माननीय न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेलं आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्यायालयाने निर्वाळा दिला आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर योग्य आहे. आपल्या कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची तरतूद आहे.
सर, एक दुसरा प्रश्न असा आहे की जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्रस्ताव उपस्थित केला गेलेला आहे दुबार मतदारांचा, आणि नागरिकांकडून पण काही या संदर्भामध्ये आपल्याकडे मागणी केली आहे, राजकीय पक्षांकडून पण मागणी केली आहे, तर तेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवतात. मग अशा बाबतीत जर त्यांच्या मनामध्ये शंका असेल आणि आपण म्हणता की मतदार यादी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तुम्ही अडॉप्ट करता, त्याच्यामध्ये ज्या शंका आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्याबाबत आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे काय मत मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय मत आलेलं आहे की नाही, नसेल आलं तर पुन्हा आपण त्याच्यावरती काय भूमिका घेणार?
नाही, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने महत्त्वाची जी मागणी केली होती की त्यांनी 15 ऑक्टोबरपर्यंत मतदार यादी मागितलेली होती आणि ती आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे. त्याचं उत्तर अजून आलेलं नाही.
आपण
हां, शेवटचं म्हणा, शेवटचं.
एक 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 जण विचारा कृपया.
हां हां हां,
हा, एक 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 मिनिट.
एकदा लेफ्ट साईड, एकदा राईट साईडला.
नाही, एक मिनिट, सगळ्यांना विचारू द्या. बाकीचे राहिले त्यांचं होऊ द्या, होऊ दे सगळ्यांना एक एकदा होऊ दे.
उनको
थांबा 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 थांबा.
तुम्ही आवाज नाही तुमचा आवाज आवाज.
सुरेंद्र, आवाज नाही. हा.
हां.
2017मध्ये तांत्रिक
VVPAT नाही बघा, हां, VVPAT जे आहे, VVPAT एक तर नंबर 1, एक मिनिट मला उत्तर देतो. VVPAT जे आहे, VVPAT आपल्या कुठल्याच अधिनियमामध्ये नियमामध्ये VVPATची तरतूद नाही आहे, नंबर 1. आपल्या काही स्थानिक स्वराज्य संस्था, तुरळक काही स्थानिक स्वराज्य संस्था सोडून इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मल्टी मेंबर मल्टी पोस्टची तरतूद आहे. म्हणजे महापालिकामध्ये 4 मेंबर आहेत, नगर परिषदमध्ये 2 आहेत, हां, आणि जिल्हा परिषदमध्ये 1 विभाग 1 गण. आणि अशी जी मल्टी मेंबर मल्टी पोस्टसाठी VVPAT machine सध्या अस्तित्वात नाही आहे. सर्व स्टेट इलेक्शन कमिशनची टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी यामध्ये स्थापन झाली आहे आणि त्या टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटीने VVPAT संदर्भात टेक्निकल स्पेसिफिकेशन अजूनपर्यंत निश्चित केलेले नाही आहे आणि या दृष्टीने VVPATचा वापर आपण या निवडणुकीमध्ये करणार नाही.
नाही, त्यांचा प्रश्न उद्या ना, उद्या उद्या.
त्यांचा हां, एक एक हां हां हां
हो, झालं
काय हां, नाही, आता ॲक्च्युली 15 ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी आम्हाला प्राप्त झाली तर कटऑफ वाढवण्याबाबत योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. मात्र अजूनपर्यंत आम्हाला ती यादी काही प्राप्त झाली नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
एक सवाल ये है कि आपने कहा कि जो डबल वोटर्स हैं उधर दो बार स्टार मार्क है तो ऑलरेडी, उसके बाद वैलिडिटी क्या है कि वो आदमी अपने वहां पर कोई दूसरा आदमी जाता है, वोट नहीं करेगा। यही सबसे बड़ा सवाल है, बोगस लोगों को किया जाता है, तो केवल अंडरटेकिंग देना है या उससे आगे आपको क्या करना है, यही सवाल है।
त्याची जास्त चौकशी करा.
देखो, एक्चुअली दुबार मतदार के लिए अंडरटेकिंग तो एक है, लेकिन जो अधिनियम नियम में जो तरतूद है आइडेंटिफिकेशन के बारे में, अगर कुछ यहाँ पे डाउट आता है आइदर प्रिसाइडिंग अफसर को या पोलिंग एजेंट को, तो वहाँ पे समरी इंक्वायरी करने की पावर प्रिसाइडिंग अफसर को है. और अगर उनको वहाँ पे अगर ऐसा दिखाई दिया कि वो समझो बोगस वोटर्स है तो उसको वो वोट नहीं करने देते.
लेकिन सर, दूसरे जो पोलिंग बूथ रहेगा, क्या उसको इन्फॉर्म किया जाएगा कि ये जो वोटर है वो दोनों बार ऑलरेडी?
हाँ, वो वहाँ पे मार्क करेंगे, वहाँ पे मार्क करेंगे. Yes yes.
Part of the opposition leader who met you and the CEO of the Maharashtra. There were also a special summary report की गई of the total voting. And I think the CEO has already written a letter to the Election Commission of India. Is there any response from the Election Commission of India is not
Regarding what?
There is already, the opposition parties have asked for a special summary revision before going ahead with the election.
No, see, actually, as far as the summary revision is concerned, that is not our jurisdiction. Summary revision is a jurisdiction of.
Is there any response from the ECI? Like the CEO has already written to the ECI, and this is what the opposition was.
No, actually, no communication by ECI about either summary revision or intensive revision to us. 31 जनवरी के अंदर हमको सब इलेक्शन लेना है, माननीय सुप्रीम कोर्ट के ऑर्डर से। All elections has to be conducted by 31st January under any circumstances.
एक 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 एक
बरेच मतदार असे असतात ज्यांची यादीमध्ये नावं नसतात.
See, number one, Honorable Supreme Court has given mandate to take all the election before 31st January 26. I have to follow that order. And we have taken appropriate measures as far as the voters list is concerned, that I have already elaborated in detail.
त्यांचा शेवटचा प्रश्न याचा आहे. हा, बोला.
आपण दुबार मतदारांसंदर्भात थोडा वेळ काही बोला. ज्यांची नावं अभियंते करून सुद्धा मतदार यादीमध्ये येत नाही, त्या मतदारांसंदर्भातला तुमचा निर्णय काय आहे? आणि दुबार मतदारांसंदर्भातला तुम्ही जो सांगताय तो पूर्ण कन्फ्युजन निर्माण करणार आहे. संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा रिटर्निंग ऑफिसर हे कसं करणार आहे? तो डबल स्टार लागलेला आहे, त्याच्यानंतर कन्फ्युजन निर्माण करणार आहे. वादावाद होतात बऱ्याच वेळा असं आपण बघितलं. याची निश्चित याची एकत्रित जबाबदारी.
नाही, जिथे संभाव्य दुबार मतदार आहे तिथे डबल स्टार आहेत आणि ते मतदार यादीमध्ये ती नोंद आहे. याशिवाय ज्यावेळेस तो मतदार ॲक्च्युली पोलिंग स्टेशन इंडिकेट करेल, ती सुद्धा नोंद त्याच्यामध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये इतर ठिकाणी त्याचं नाव जिथे जिथे येते, त्यावेळेस तो कुठल्या मतदान केंद्रामध्ये आणि कुठल्या पार्टमध्ये तो मतदान करणार आहे हे सुद्धा इंडिकेट केल्या जाईल. त्याच्यामुळे त्यांनी एका मतदान केंद्रामध्ये ऑप्शन जर दिला तर दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये तिथल्या ज्या working copy of electoral roll राहील, त्याच्यामध्ये ती नोंद राहील की हा वोटर जो आहे या मतदान केंद्रामध्ये वोट करणार आहे.
शेवटचा प्रश्न घेऊन संपवा.
हां, एक last question, last two questions, last two questions, last two questions. नाही, तुम्ही तुमचं झालं. हां, या या.
संभाव्य मतदारांचा आम्ही क्रॉसचेक करतोय. संभाव्य तुम्ही.
ॲक्च्युली ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने एक ॲक्च्युली आमच्याकडे एक टूल आहे, त्या टूलच्या आधारे आम्ही संभाव्य दुबार मतदार ऑलरेडी मतदार यादीमध्ये मार्क झालेले आहे, त्याला स्टार स्टार आम्ही त्याला मार्क केले आहे.
आणि हेच टूल तुम्ही कॉर्पोरेशन इलेक्शनसाठी सुद्धा वापरणार आहात का? त्याच्यासाठी झेडपीसाठी पण वापरणार आहात?
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थासाठी सेम टूल वापरणार आहे. शेवटचा शेवटचा प्रश्न, शेवटचा शेवटचा प्रश्न.
एक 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 मिनिट, एक मिनिट, यांचा उद्या ना.
हां, काय समजलं?
मनपा आयुक्तों की बदली आप कब तक करेंगे, ये बताइए, जो 3 साल से
मनपा आयुक्त
3 सालपेक्षा जास्त जास्त झालंय त्या आयुक्तांची बदली.
विराजमान है, उनकी बदली आप
जिथे मनपा आयुक्त 3 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे, ते ॲक्च्युली त्यांची बदली करण्यासंदर्भात ऑलरेडी मुख्य सचिव महोदयांना आम्ही कळवलेलं आहे. जर झाली नसेल तर will take up that issue. Okay, thank you.